नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या बोलण्याचा आपल्या पर्सनॅलिटीमध्ये किती आणि कसा फरक पडतो. माणसाची प्रवृत्ती अशी असते की प्रत्येकाला ऐकायला नाहीतर बोलायला जास्त आवडते. प्रत्येक माणसाला आपल्या मनातले कोणासमोर तरी बोलायचे असते. त्यासाठी तो एक मित्र किंवा व्यक्ती शोधतच असतो. परंतु अशी व्यक्ती तुम्हाला मिळाली तरी तुमचे बोलणे प्रभावी नसेल तर ती व्यक्ती मध्येच विषय बदलण्याची किंवा तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करण्याची शक्यता जास्त असते व तुमचे म्हणणे तुमच्या जवळच राहते. प्रभावी किंवा लोकांना आवडणारे कसे बोलावे यासाठी काही गोष्टी समजून घेऊया. आपल्या व्यक्तिमत्वाचे महत्त्वाचे भाग असतात आपले दिसणे, आपले बोलणे, आपले वागणे आणि आपले उठणे बसणे. तुमच्या ह्या सर्व गोष्टी जर प्रभावी असतील तर तुमचे व्यक्तिमत्व प्रभावी असतेच. परंतु आपल्या व्यक्तिमत्वाचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे आपले बोलणे असते. कारण दिसण्याने केवळ तात्पुरते आकर्षण निर्माण होते, परंतु बोलण्याने तुम्ही लोकांची मने कायमची जिंकू शकता. आपले बोलणे प्रभावी होण्यासाठी माणसाने नेहमी कमी बोलावे व जास्त ऐकावे याचे फार फायदे आहेत. कधीही जास्त बोलू नये, कारण जास्त बोलणारी माणसे कोणालाच आवडत नाही. त्यांना कोणी सहसा फोनसुद्धा करत नाही, कारण समोरचे व्यक्ती जास्त वेळ विनाकारण व बिनमहत्त्वाचे बोलून त्याचा वेळ वाया घालवेल अशी त्याची पक्की खात्री असते. आपले बोलणे हे वायफळ किंवा फालतू अर्थहीन नसावे. तसेच आपण बोलत असलेल्या विषयांमध्ये समोरच्या माणसाचा इंटरेस्ट आहे की नाही हे आधी तपासून पाहावे व तो इंटरेस्ट दाखवत असेल तरच बोलणे पुढे चालू ठेवावे, नाहीतर तुमच्या बोलण्याचा काही उपयोग होणार नाही. बोलताना दुसऱ्याची मस्करी, टिंगल तसेच दुसऱ्याच्या व्यक्तिगत गोष्टी बोलणे टाळावे. याला शुद्ध मराठीत चुगल्या करणे असे म्हणतात. याने तुमची स्वतःचीच किंमत कमी होते. आपले बोलणे हे हळूवार व स्पष्ट असावे. जास्त मोठ्या आवाजात बोलू नये. बोलताना योग्य शब्दाचा वापर करावा, कारण आपले शब्द हे शस्त्रापेक्षा धारदार असतात. मित्रांनो, आपल्या आयुष्यातली बरीच संकटे ही आपल्या चुकीच्या बोलण्यामुळे येतात. याउलट अनेक लोक त्यांच्या बोलण्यामुळे यशस्वीसुद्धा होतात. म्हणून आपण जाणीवपूर्वक आपल्या बोलण्याकडे लक्ष देऊन त्यात सतत प्रगती करत राहिले पाहिजे.
मित्रांनो, आशा करतो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक व शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.